नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत भरली शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची. भाकरीसोबत खा किंवा पोळीसोबत खा, चवीला एक नंबर लागते. तर मी इथे 4 मोठ्या मोठ्या मिरच्या घेतल्या, 250 ग्रामला कमीच आहेत. तर अशा पद्धतीने शिमला मिरचीला आपल्याला कट करून घ्यायचे, आतली पूर्ण बी काढून घ्यायची, कारण आपल्याला मसाल्याची स्टफिंग या मिरचीमध्ये भरायची आहे. सुरुवातीला दाखवलं त्या पद्धतीने किंवा अशा पद्धतीने तुम्ही शिमला मिरची कट करू शकता. मला जी पद्धत सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने कट करा. तर आता मसाल्यासाठी एक कांदा आणि 2 सुक्या खोबऱ्याचे काप आपण भाजून घेणार आहोत. याने खूप जास्त छान टेस्ट येते मसाल्याला, असा स्मोकी फ्लेवर येतो मसाल्यामध्ये. कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजून झालं की त्याचे बारीक तुकडे करायचे, जेणेकरून मिक्सरमध्ये ते व्यवस्थित फिरल्या जातील. तुमच्या घरी पण कोणीतरी असं असेल की ज्यांना शिमला मिरचीची भाजी आवडत नाही, पण तुम्ही या पद्धतीने भाजी बनवली तर सगळेजण खूप आवडीने खातील. कांदा पण मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी इथे छोटासा अद्रकचा तुकडा आणि 4 ते 5 एवढ्या लसणाच्या पाकळ्या टाकल्यात. हे सगळं मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये भाजलेल्या तिळाचं कूट, शेंगदाणे कूट, तिळाचं कूट नसेल तर स्किप केलं तरीही चालेल. कांदा लसूण मसाला, घरचा गरम मसाला 1.5 चमचा एवढा घातला मी, छोटा 1.5 चमचा, 1 चमचा हळद, लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड आणि चवीपुरतं मीठ घालायचे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही करू शकता. आता हा मसाला आपल्याला शिमला मिरचीमध्ये व्यवस्थित दाबून गच्च भरून घ्यायचा आहे, जेणेकरून तो मिरचीमधून बाहेर येणार नाही. सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून झाला की मसाला जर शिल्लक राहिला तर तो आपण भाजीमध्येच वापरणार आहोत आणि जर नाही राहिला तरीही काही हरकत नाही. आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये काहीच नाही टाकायचं, कारण आपण सगळे जिरेपूड वगैरे मसाल्यातच टाकले. फक्त तेल गरम झालं की मिरच्या आपल्याला तेलात ठेवायच्यात आणि सगळ्या साईडने सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित कुक करून घ्यायच्यात. झाकण ठेवून कुक करायचं आणि 1-2 मिनिटाला अधूनमधून चेक करायचं. जो उरलेला मसाला आहे तो याच स्टेजला लगेचच सुरुवातीला ॲड नाही करायचं. थोड्याशा मिरच्या कुक झाल्या, सॉफ्ट झाल्या म्हणजे सगळ्या साईडनी, की तेव्हा उरलेला मसाला ॲड करा, जेणेकरून मसाला करपणार नाही. आणि मीठ आपण अगोदर स्टफिंगमध्ये टाकलं होतं, तर आता वरतून थोडंसं मीठ टाकायचं आणि शिल्लक राहिलेला मसाला आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटून घेतलं होतं त्यातच मी थोडंसं पाणी टाकून, अगदी थोडंसं पाणी टाकलं ह्या भाजीला, खूप जास्त नाही, कारण आपण या भाजीला ग्रेव्ही नाही बनवणार आहोत, अशी सुकीच भाजी बनवणार आहोत. पाणी टाकल्यानंतर साधारणतः 1 ते 2 मिनिटे झाकून ठेवायचे आणि त्यानंतर आपली भरली शिमला मिरचीची भाजी बनवून रेडी आहे. अतिशय टेस्टी लागते ही, जर तोंडाला चव नसेल तर ही भाजी नक्की बनवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की.